ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करण्याबाबत राज ठाकरेंचा सावध पवित्रा अजूनही कायम असल्याचं दिसतंय. निवडणूक कशी होणार हे महत्त्वाचं आहे, कोणासोबत होणार हा आताचा विषय नाही, असं राज ठाकरेंनी काल पत्रकार परिषदेत स्पष्टपणे म्हटलंय. Raj thackeray काल महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत सहभागी झाले होते. उद्धव ठाकरेंसमोरच त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना हे वक्तव्य केलं. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेतून मात्र युतीवर जवळपास शिक्कामोर्तब झाल्यासारखी वक्तव्य येत आहेत. काल बैठकीतही उद्धव ठाकरे यांनी राज यांना शेजारी बसवून घेतलं आणि आता आम्ही एकत्र आहोत, आमच्यामध्ये कोणी येणार नाही असं म्हटलं होतं. मात्र त्यानंतर पत्रकार परिषदेत Raj thackeray यांनी हे सूचक वक्तव्य करत युती झाली नसल्याचं सूचित केलंय.
प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे, कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही. आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर 2017ला पण मी हेच बोललो होतो.